न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur तालुक्यातील दत्तनगर गावच्या गावठाणासाठी नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नानासाहेब शिंदे यांच्या पाठपुराव्यातून शेती मंडळाची 15 एकर जागा गावठाणासाठी विनामूल्य देण्यात आल्याने दत्तनगर या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नानासाहेब शिंदे यांचे गावकऱ्यांनी अभिनंदन केले. तसेच नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांचे आभार मानण्यात आले. या 15 एकर गावठाणासाठी मिळालेल्या जागेबाबत नानासाहेब शिंदे यांनी अधिक माहिती दिली आहे.
सदर आमची ग्रामपंचायत स्थापन होऊन आज 15 वर्ष होऊन गेली. गावठाणाचा फार विषय मोठा होता आणि क्रिटिकल होता. पहिले पण महसूल मंत्री असताना बराच फॉलोअप घेतला, त्या काळात पण आमचं काही झालं नाही. ज्यावेळेस नामदार राधाकृष्ण vikhe साहेब महसूल मंत्री झाले त्यानंतर आम्ही आमचे मैत्री ग्रुप, त्यांचा मंडळाचे सर्व कार्यकर्ते याचा पूर्ण फॉलोअप घेऊन प्रस्ताव तयार करून सगळ्या ग्रामपंचायतीसाठी आम्हाला घरकुलासाठी जागा नाही, अंगणवाडीसाठी जागा नाही, शाळेसाठी जागा नाही, घनकचरा व्यवस्थापनासाठी जागा नाही, पाणी पुरवठ्याच्या याच्यासाठी जागा नाही, <clears throat> हे म्हणणं आम्ही नामदार राधाकृष्ण vikhe साहेबांना वाटलं. त्या दरम्यान आम्ही दत्तनगरमध्ये त्यांचा कार्यक्रम घेतला. कार्यक्रम घेतल्यानंतर आमच्या सर्व नागरिकांची मागणी एवढीच होती की घरकुलाचे हे सगळे आम्हाला हे पाहिजे. त्यावेळीच नामदार vikhe साहेबांनी आम्हाला कबूल केलं होतं की तुम्हाला 15 एकर जागा देतो. त्या गोष्टीला 6 महिने होऊन गेले. त्याच्यानंतर आम्ही संपूर्ण फॉलोअप घेऊन प्रस्ताव पहिल्यापासून सगळे अ ब क ड ई मध्ये तयार करून तलाट्यापासून तर तलाठी, तहसीलदार, प्रांतसाहेब, ॲडिशनल कलेक्टर, कलेक्टर, CO साहेब, शेती महामंडळाचे अधिकारी माने साहेब, माने साहेबां थ्रू मंत्रालयात गेल्यानंतर मंत्रालयात तिथून झाल्यानंतर तिथं ऑर्डर पहिली झाली का सदर 15 एकर जमीन देण्यात येईल. पण 15 एकर जमिनीला रेडी रेकनरप्रमाणे 50% अमाऊंट ही भरायची सांगितली. 50% अमाऊंट कमीत कमी 2-1 कोटीच्या आसपास होत होती. ग्रामपंचायतची तशी परिस्थिती नसल्यामुळं आम्ही नामदार साहेबांना सगळे आम्ही भेटलो, जनसेवाची मैत्री आम्ही सर्व कार्यकर्ते भेटलो, ही परिस्थिती नाही आहे. <clears throat> तर साहेबांनी स्पेशल विषय हा कॅबिनेटला घेतला. कॅबिनेटला घेऊन परत विषय घेऊन त्यांनी आम्हाला टोटल बिगर पैशाची, बिगर याची विनामूल्य 15 एकर क्रीम याच्यातली प्रॉपर्टी कमीत कमी 70-80 कोटी रुपयाची प्रॉपर्टी आम्हाला साहेबांनी फ्रीमध्ये दिली. प्रथमतः मी नामदार राधाकृष्ण vikhe साहेब यांचा आभार मानतो. डॉक्टर <clears throat> सुजयदादा vikhe साहेब यांनी पण आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. त्यांनी पण आम्हाला या संदर्भात हे सगळं चालू असताना दिल्लीला बोलवून घेतलं. आपल्या दत्तनगरचे डचे आणि मग घरकुल 535 पेंडिंग आहे. त्यांनी सांगितलं त्यावेळेसच आश्वासन दिलं होतं का तुम्ही एकदा जागा घ्या, मी घराची पण सगळी व्यवस्था करतो. आता आम्हाला जागा भेटलेली, राहिलेले घरकुल आणि हे आम्ही लवकरच ते पूर्ण करू. व दत्तनगरवासियांना म्हणजे ग्रामस्थांना आमच्या सगळ्या मायाबहीण जे ज्यांना घराची कोणाची हे होत नव्हती त्यांना आम्ही चांगल्या घरात चांगल्या ठिकाणी सगळं तिथं म्हणजे त्यांनी सांगितलं ड्रेनेज, लाईट, पाण्याची व्यवस्था आणि बांधकाम पण एकासारखं सगळं मोठा प्रोजेक्ट त्यांच्या डोक्यात आहे, तो आम्ही लवकर मार्गी लावू. यासाठी आमच्या सगळ्या मंडळाचे आम्हाला सहकार्य आहे. <clears throat> आणि त्यांनी आजच सांगितलं सीओ साहेबांना का सदर जेवढे घरकुलाचे प्रस्ताव येतील एक महिन्याच्या आत मार्गी लावा आणि आपल्या दत्तनगर जेवढे आता आम्ही लवकरच सर्वे करणार आहे का ज्यांना घरकुलमध्ये नाव आहे, जागा नाही, जागेपासून तर घरकुलापर्यंत तो आमचा आता नवीन दत्तनगरवासियांना तो नवीन आम्हाला एक बक्षीस म्हणून आम्हाला हे करायचं आहे. इथून पुढच्या काळात पण आम्ही चांगले चांगले कामं तर करतच आहे. ही राष्ट्रीय पेयजल योजना पण आम्हीच त्यावेळेस 5 कोटीची केली होती, साहेबांनी हे करून 29 कोटीची केलेली. तिथं फिल्टर पाणी वगैरे हे पण या सगळ्या गोष्टी होणार आहे. त्याच्यामुळं मी आमच्या सगळं म्हणजे मंडळातर्फे नामदार राधाकृष्ण vikhe साहेब व सुजयदादा vikhe पाटील यांचा आभार मानतो आणि थांबतो.
यावेळी माजी सरपंच निकम सर, भीमा बागुल, संदीप मगर, ग्रामपंचायत सदस्य सागर भोसले, राजू खाजेकर, डॉक्टर सुधीर ब्राह्मणे, संदीप बागुल, राजू मगर, संजय बोरगे, बापू शिंदे, जनाभाऊ खाजेकर, शरद भणगे, आकाश खाजेकर, प्रशांत सरोदे, निलेश उसाळे, राजू गायकवाड, राहुल ढगे, राजू उदावंत, रफिकभाई बागवान, म्हसोबा महाराज मित्रमंडळ, अष्टविनायक मित्रमंडळ, नॅशनल मित्रमंडळ, नानासाहेब शिंदे मित्रमंडळ, जनसेवा मंडळ, मैत्री ग्रुप दत्तनगर आदीचे सदस्य आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.